जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवायचं कारण एवढंच आहे, काय मी जेव्हा मध्ये आपलं मुंबईला गेलतो पानं तोडासाठी हनुमान जयंतीला, तर तिकडं आपण आहे ना एक छोटंसं झाड आणलेलं होतं रुईचं. आता रुईच्या पानाचा एवढा शॉर्ट व्हायला लागला, काय सांगायचं तुम्हाला. कुठं आपल्याला आहे ना पानं फुलं म्हणजे पानं भेटायचं लय अवघडच झाले आपल्या पिंपरी चिंचवडला. त्याच्यासाठी आपल्याला खूप लांब लांब जायला लागले. 40-40 50 किलोमीटर आहे ना आपल्याला तिकडं लांब जाऊन ते पानं तोडायला आणायला लागते. मग तिकडं आपण एक झाड आणलेलं होतं छोटंसं, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आपल्या मित्राची नर्सरी आहे इकडं, फुल बिल कुंड्या बिंड्या भेटतात. थेरगाव इथं याचं शॉप आहे, तर तुम्हाला दाखवतो त्याच्या इथं काय काय वस्तू भेटतात काय काय नाही. चला आपण पहिले सर्वात पहिले आपण बघूया का ती कुंडी आणल्या, जे रुईचं झाड आणले. आता हे जे रुईचं झाड आहे हे मी आणलेलं होतं मुंबईवरून आणलेलं. येताना पानं तोडायला आपण मध्ये गेलतो. ते झाड बघू शकता तुम्ही. बघा आता जसं काय झाडं त्याच्याकडं पण भेटतात, त्याला सांगितलं तर तो घेऊन पण येतो. पण मी जमिनातून डायरेक्ट जाऊन ते काढलं आणि ते इकडं आपण घेऊन आलो. एक हप्ता माझ्या घरी होतं ते, बाहेर कसं तर लावलं. तर मी बोललो हे खाली पुढं उन्हाच्या ह्याच्यामध्ये आहे ना पूर्ण झाड जे आहे ना सुकून जाईन आणि तुटून जाईन, म्हणून मी खराब होऊन त्याच्यामुळे मित्राच्या दुकानावर आणले. सर्व जातीची झाडं आहे त्याच्याकडं, खायाची पानाचे म्हणा, गुलाबाची, मोगरा, जाई, लय कुठले कुठले लिंबाचं झाड ते भरपूर आहे त्याच्याकडं. नर्सरी म्हणले तर यांच्यापाशी सर्व जातीचे झाडं यांच्यापाशी असणारच. आणि हे कुठल्या साईडला आहे, यांचे फादर बसलेले तिकडं. हे आपल्या मित्राचे फादर आहे. हे बघा, याला म्हणतात बारणे कॉर्नर. आणि इकडं सरळ गेलं तर आदित्य बिर्ला हॉस्पिटल या साईडला तो रोड जातो. आणि समोर बघा त्याच्या अपोजिटला इथे एक मित्राचं आपलं या अपोजिटला वॉशिंग सेंटर आहे. आणि वॉशिंग सेंटरच्या बाजूलाच याचं हे दुकान आहे. तर आपल्याला इथं दिलेलं आहे. आता बघू आपल्याला 2-4 हप्त्याच्या नंतर भाव आपल्याला वाढून देणार आहे ते झाड. आणि ते वाढल्याच्या नंतर मग एक असं कुठली तरी चांगली जागा बघून आहे ना त्या साईडला आपण त्याला गाडणार. तर आता इथंच कुठं तरी एक आहे ना, तर अजून एक रुई हा भेटलं बघा. हे पण माझ्यासाठीच त्यानं आणलेलं होतं विकत. त्याला बोललो हे वाढून दे. तर मित्रांनो आता मी काय करणार, कुठं तर जागा बिगा बघणार एखाद चांगली, नाहीतर ते काय आपण कुठेही लावून टाकलं ना, कुठेही आपण लावून टाकलं तर आमचे नातेवाईक तर असे आहेत ना, जाऊन तोडून येतील तिकडं पण पानं. तर त्याला कमीत कमी आहे ना जवळ ते एवढी मोठी हाईट होत नाही त्याची, एवढी मोठी याच्या मोठी हाईट होत नाही जवळ एक का तवर त्याला पानं एकदम भरभरीत येणार नाही. दोन आले तर काय 4-5 पानं काय यायचे, कमीत कमी ते खूप मोठं व्हायला पाहिजे. एक 50, 60, 40 तर हार बनायला पाहिजे एवढं मोठं, तेवढा आपण त्याची हाईट बनवणार. मग त्याला कुठली एक चांगली जागा बघू नये म्हणजे आपल्या मित्राची त्याने कुठे शॉप बी पाशीन तिथे जाऊन ते गाडणार. मग त्याच्यानंतर त्याचा आपल्याला काही फायदा होईल थोडाफार. तर आपला बघा यो मित्र का तिथं बसला आहे, विनोद नाव आहे याचं. तर ह्याच्यापाशी खूप काय काय वस्तू असे भेटतात ना, खूप छान. माझं नाव बोलून आला ना तुम्ही फक्त Kiran Jadhav, तर फक्त देऊन टाकीन तुम्हाला, कमी रेटमध्ये लावून देणार ते. देणार का रे भाऊ? हा, देणार. मग मग या, मग कसली वाट बघताय? काय काय सामान पाहिजे ते पण दाखवतो तुम्हाला. चिनी मातीचं सर्व भांडे त्याच्याकडे उपलब्ध आहे बघा. आणि याला म्हणतात मनी प्लांट म्हणतात ना रे बाबा? हा, थोडा होतो फायदा याच्याशी, पण मला वाटलेला नाही होत, पण मी पण एक दिवस लावलेलं माझ्या घरी. देवाच्या आशीर्वादाने चालू आहे आता आपलं. जसं हे झाड वाढत राहील तसं आपल्याकडे पैसे येत राहील थोडं थोडं थोडं. तुम्ही पण एकदा ट्राय करा, लावा तुमच्या पण घरी कुंडीमध्ये ते. हे बघा, तुळशी लावासाठी पण भांड आहे मस्त. राधे राधे कृष्ण महाराज. तो आपले इथंच आपण थांबवतो. व्हिडिओ खूप मोठे व्हायला लागल्यात मित्रांनो. तर आता काय मला पण जरा काय मी खूप याच्यामध्ये आता म्हणतात ना टेन्शनमध्ये, माझी दोन तीन कामं अडकल्यात. गाडी तेन घ्यायची आपली प्रोसिजर आपली काय कुठं लवकर लवकर होईना. असे काही पुरावे असतात ना, ते लवकर माझ्याकडे जमा होईना. एक होते ते दुसरं नाही, दुसरं होतं ते तिसरं नाही. त्याच्यामुळं माझं दुसरं पण काम अडकलेलं आहे. आता एकदा ते माझं काम पूर्ण झालं तर मग रोज मी आता व्हिडिओ बनवत राहीन. फक्त मला काय आता थोडंसं माझं काम झालं ना तर आपण रोज व्हिडिओ बनवायचं चालू करूया. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.